नमस्ते मित्रांनो, तर पुन्हा आपल्या Bobby Doke Vlog या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे होळी, मोठी होळी. तर आम्ही चाललेलो आहे खांब आणायला. तर हे बघा, आपल्यासोबत मनोज आहे, हेमंत आहे आणि बाकी पब्लिक पण आहे, पुढे आहे, तिकडे मागे आहे अमोल वगैरे ते सर्व. तर आम्ही सर्व पोरं कुठे चाललोय तर खांब आणायला चाललोय. खांब घेऊन येऊ, ते कसे घेऊन येऊ ते पण दाखवू तुम्हाला, आणि कशा प्रकारे आमच्या गावात होळी सेलिब्रेशन केली जाते ते पण दाखवू. तर चला असाच व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला सगळं कशा प्रकारे होळी सेलिब्रेशन करतो ते दाखवतो. तर चला. आणि मित्रांनो हे बघा, हा खांब जो आहे तो आम्ही घ्यायला आलेलो आहे होळीसाठी. तर आता तोडू आणि घेऊन जाऊ. आणि मित्रांनो काटे बघा हे कसे आहेत त्या खांबाला, आणि एवढे मेहनत करून आम्हाला तोडावे लागतंय. खाऊ नाही आहे मित्रांनो, हे बघा कसं वरती चढून तोडावं लागतंय. तुम्हाला असं इझी वाटतंय, इझी नाही आहे. एखादा काटा जरी घुसला ना पायात किंवा कुठे लागला ना, काम 25.
हे बघा लगेच
हे बघा अशी मेहनत आहे, मेहनत आहे, मेहनत आहे.
सुरुवात आहे. इकडे कुराट नाही ना, ते कुराट ठेव रे बाजूला.
चला चला चला, घेतला आता चाललं होळीच्या. आणि मित्रांनो हे बघा, ह्या पापड्या आहेत, ह्या होळीवरती आपण जो खांब घेऊन आलो त्याला लावल्या जातात. आणि याचा विशिष्ट काय आहे ते सांगता येईल काय मामा? नाही ना.
शोभासा भवानीच्या,
होळीला सोबासा
भवानीचे नावाचं ना.
भवानीच्या नावाचा ह्या पापड्या असतात, त्या लावल्या जातात. मित्रांनो हे बघा, पापड्या बांधल्या जातात. पापड्यांचं वैशिष्ट्य म्हणजे आई भवानीच्या नावाने ह्या पापड्या बांधल्या जातात. आणि नंतरला तुम्हाला तर दाखवेनच मी कशा प्रकारे ते घेतात आणि कशा प्रकारे आपले होळी सेलिब्रेशन होते ते.
आपली होळी सजवली जाते ह्या पापड्यांनी. हे बघा, बघू शकता तुम्ही, नागलीच्या पापड्या आहेत, नाचणी बोलतात, कोणी कोणी नागली पण बोलतात आणि तांदळाच्या पण आहेत त्याच्यामध्ये. असे आहेत ते तुम्ही तांदळाची पापडी आणि ही नागलीची पापडी.
याला म्हणतात तांदळाची.
हे बघा. आणि पब्लिक हळूहळू जमा व्हायला लागलेली आहे, कारण संध्याकाळ झाली म्हणून सगळे आता हळूहळू जमा होतील. आणि होळीचे खांबे वगैरे सगळे हळकुंड खांब, याला खांब बोलतात, हा सगळा रचू आपण. नाही.
माझा नाही तो पापरे.
पब्लिक पण
हे अठ दावा सिंदर तुझे हाताशी दावा नाही.
तू आमच्या इथं आहेत काय? हा. <laughs> आणि होळी आपली उभारलेली आहे.
आहे पण तो पण कवळाच.
सगळे पब्लिक आलेले आहे इकडे.
नाही राहील.
गावकरी मंडळी काठ्या पाटील होईल आलं हुकूम काय?
हरडा ना. आमची आई तिकडे आहे. नारळ घे नारळ. मी पण घेतले एक नागलीची आहे बघा.
तीन तीन
मी पण एक घेतली बघ. लकी पब्लिक सगळी आलेली आहे.
काय ते नवस घेतो.
हे कर ना, हे कर ना.
ए, थांब बाबू, ए बाबूला घेतो.
बाबू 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 नाही बघत.
थांब हो.
सगळे आलेले आहेत गावकरी मंडळी. आणि आता
ए धर जा हो.
अरे सागर
ओळे ओळे ए भारत कोंबडा धरायचा.
चला चला कोंबडा कधी आला? आणि हा कोंबडा नवस घेतलेला आहे, तर त्याच्यासाठी कोंबडा हा दिला जातो.
हेमंत
जवळ आहे, जवळ.
दुसरी फेरी माझी तिसरी फेरी पण जमत कोण्या देतात?
दूध आहे का ना बराबर? पुढे जा ना.
जा जा आता तसाच पाचवा आहे ना हो. शेवटचा आहे, शेवटचा. जा आता इरीत इरीत जा, हळूहळू तिकडं माणसं आहेत, जा जा. अरे Happy
Happy Holi. ना अर्णव बघ ना, अर्णव एकटा तरी राहिला छोटेमध्ये. अरे अर्णव ये, अर्णव ये.
Holi.
भारत घे, भारत घे.
हा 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 भाई ही मेहनत आहे. उद्या आपली सकाळी 7 वाजता टुर्नामेंट चालू होणार आहे, तर सकाळी सकाळी खेळायचं आहे. तर सगळे आले. हा हा कामचोर भाई आपला Pramod Raut sir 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 पण हो सर काही कामाचा नाही हो, फक्त हे पाहतो. अमोल राऊत सर पण आलेले आहे तिकडं. जेवण वगैरे झालं असेल सगळ्यांचं आणि सगळे आलेले आहेत तिकडे. तिकडे पण पब्लिक तुम्हाला दिसतच असेल, बाउंड्री रचत आहे. उद्या खूप मजा येणार आहे. रात्री पण आलेले आहेत मित्रांनो, बघा रात्री असं किती मेहनत चाललेली आहे बघा. हे बघा तिकडे बाउंड्री पण आखायला आलेले आहेत सगळे, लहान पोरं पण आलेले आहेत सगळे. रात्री हे रात्रीचे वाजले 11:30, तरी पण सगळे पोरं आणि आपले खास करून वैभव सर, वैभव सर इकडे गणेशनगर नाव टाकताना रस्त्यावरती एवढं छान अक्षर आहे काय बाबा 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 बाबा.
आणि इकडे राऊत सर पण आहेत. राऊत सर, पिच खराब नका ना करू. इकडे पण आपला GPL वर्ष दुसरे 2025 इकडे सगळी पिच वगैरे झालेले आहे. आणि मंडपसाठी आता सगळे तिकडे पोरं मंडप टाकण्यासाठी रेडी झालेले आहेत आणि करतात, मंडप टाकतात. हे बघा, खूप हार्डवर्क आहे पब्लिकचा हार्डवर्क आहे भाई, हार्डवर्क.